आता घेऊयात बातम्यांचा वेगवान आढावा. राज्याचे कृषी मंत्री तथा नंदुरबारचे पालकमंत्री माणिकराव कोकाटे यांनी आढावा बैठक घेतली आहे. राज्य सरकारच्या महत्त्वाकांक्षी योजना जिल्ह्यात प्रभावीपणे राबवण्याचे आदेश कोकाटे यांनी बैठकीदरम्यान अधिकाऱ्यांना दिल्याची माहिती समोर येते. शहरात अनेक ठिकाणी सीसीटीव्ही लावणं गरजेचं आहे, त्यासाठीही निधी उपलब्ध करून दिला जाणार आहे. कृषी मंत्री माणिकराव कोकाटेंच्या विरोधात जालन्यामध्ये ठाकरे गट आक्रमक झालाय. सरकारने कृषी मंत्र्यांचा तातडीने राजीनामा घ्यावा अशी मागणी केली जाते. यावेळी कोकाटेंच्या फोटोला जोडे मारो आंदोलन करण्यात आलं. बीडमध्ये कृषी मंत्री माणिकराव कोकाटेंच्या विरोधात ठाकरे गटाने आंदोलनं केली आहेत. कोकाटेंच्या फोटोला जोडे मारत शेण फासून आंदोलन करण्यात आलंय. तर कोकाटेंच्या विधानानंतर राज्यभर विरोधक आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय. कर्जमाफीच्या मुद्द्यावरून ठाकरे गट आक्रमक झालाय. अमरावती शहरातील पंचवटी चौक शिवसैनिकांनी रोखून धरला. दरम्यान निवडणुकीच्या काळामध्ये सरकारने शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी देऊ असं आश्वासन दिलं होतं, ते पूर्ण करा अशी मागणी ठाकरे गटानं केली आहे. ठाकरे गटाचे खासदार संजय राऊतांनी पुन्हा एकदा मोदींवर निशाणा साधलाय. ट्रम्पला जाब विचारण्यासाठी अमेरिकेची जनता रस्त्यावर आली आहे. अमेरिकेप्रमाणेच भारतीय जनतेच्या भावनांचा देखील स्फोट होईल, त्यामुळे मोदी 2025चा कार्यकाळ पूर्ण करतील का यात शंका आहे, असं संजय राऊत म्हणाले. एकनाथ शिंदेंवर गणेक नाईकांचा कोप पाहायला मिळतोय. सातारा जिल्ह्यातील मुनावळेमध्ये आंतरराष्ट्रीय दर्जाचे जलपर्यटन प्रकल्प उभारण्याचं काम शिंदे सरकारने सुरू केलं होतं. या प्रकल्पासाठी कोणतीही परवानगी न घेता काम करण्यात आल्याचा दावा करत प्रकल्पाचे काम थांबवण्याचे आदेश वनमंत्री गणेश नाईक यांनी दिलेत.